त्यांना जिहाद चालतो, तिरंगा नव्हे. आमदार संग्राम जगताप कर्जतमध्ये आक्रमक. Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत येथील प्राचीन हनुमान मंदिरावर झालेल्या अतिक्रमणावरून वातावरण तापले आहे. या गंभीर घटनेनंतर हिंदुत्ववादी नेते व आमदार संग्राम जगताप यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आज सोळा मे रोजी कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी समर्थकांसह रास्ता रोको आंदोलन केले. प्रशासनाच्या भूमिकेवर जोरदार निशाणा साधत त्यांनी अतिक्रमण तातडीने हटवण्याची जोरदार मागणी केली. आमदार संग्राम जगताप म्हणाले, हिंदू देवस्थानांवर अतिक्रमण सहन केलं जाणार नाही. प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर हिंदू रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला असून त्यावेळेत कारवाई न झाल्यास मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
आजचा हा फक्त लोकशाही मार्गाने झालेला एक वेगळा आपल्याला कुठेतरी विनंती या ठिकाणी करण्याकरता आम्ही सगळे बांधव या ठिकाणी आलो. प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की आता हे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आज देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी आज हे जे सरकार आहे हे तिरंग्याचा सन्मान करणारं सरकार आहे. आज हे सरकार जे आहे हे तिरंग्याचं रक्षण करणारं सरकार आहे. आणि इथं जे लोक आज मंदिराचे कुठे अतिक्रमण करतात, स्वतःचा व्यवसाय करतात, घरं बांधतात, ही लोक हे तिरंग्याचे सन्मान किंवा त्याची आबरू राखण्याचं काम करणारे लोक नाही. तर आपण काश्मीरमध्ये पाहिलं की त्यांनी आपल्या लोकांना विचारलं, तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे. मग आपल्यातले लोक गेले, त्यांनी सांगितलं कुठला धर्म आहे आणि त्यांना त्यांचं उत्तर देखील दिलं. पण ते थांबणार नाही. आपल्याला पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे जर ते लोक जात विचारून जर आपल्याला गोळ्या घालत असतील तर अजूनही आपल्यातले जे भाईचारा पाळणारे लोक आहेत, हे भाईचारा जोपासणारे लोक आहेत, हे जे निवडणूक आली तर मताकरता जे काही जोगवा मागणारे लोक आहेत, त्यांनी कुठेतरी डोळे उघडले पाहिजे. ते कुठेतरी सांगतात, आम्ही काही काही ठिकाणी ऐकलं की ते म्हणले असं नाही घडलं, तसं नाही घडलं. आता याचं कोण होती पाहिलं? आता ज्या घडलं त्या लोकांनी तिथं सांगितलं की आमच्या पुरुष मंडळीला विचारलं की काय जाते, काय धर्म आहे. काही जण तर तुम्हाला सांगतो त्याला ते कलमा पडायला लावलं, त्याला जर पडता नाही त्याला गोळ्या घातल्या. म्हणजे इतकं सगळं हे भारत देशामध्ये घडत असताना कुठेतरी आज आपल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये, छोट्या मोठ्या वाडी वस्तीवर जर आपल्याला कुठेतरी याची जर जाण नसेल तर आपल्याला तुम्हाला सांगतो या देशामध्ये सुद्धा आपण राहू नये. त्यामुळे आपल्याला आम्हाला सगळ्यांना आज कर्जत भागातील आमच्या सर्व विशेषतः हिंदू बांधवांना विनंती आहे की हा प्रश्न फक्त तालुक्यापुरता नाही, हा कर्जतच्या एखाद्या आपल्या नगरपालिका हद्दीतील शहरातला नाही, तर हा सकल हिंदू समाजाचा प्रश्न आहे. उद्याच्या येणाऱ्या आमच्या माय माऊलींचा रक्षणाचा विषय आहे, हा तिरंग्याच्या सन्मानाचा विषय आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने याच्यावर गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज प्रशासनाला देखील आम्ही सांगतो की आज या ठिकाणी आम्ही सगळेजण तुम्हाला जर सुरुवातीला सांगितलं लोकशाही मार्गाने आलेलो आहोत, लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी सगळे मंडळी इथं कायद्याचं पालन कुठेतरी आम्ही सगळ्यांनी केलं आहे. पण पुढच्या जर या तुम्ही सगळ्या गोष्टींची पूर्तता केली नाही, आमच्या जर सकल हिंदू समाजाची इथं कुठेतरी अवहेलना होत असेल, त्यांची जर तुम्ही कुठेतरी चेष्टा करत असाल तर तुम्हाला सांगतो ते शिवतला, ते झेडपीतला किंवा तुमचा नगरपालिकेचा कोण अधिकारी असेल किंवा तुम्ही कोण असाल, तुम्हाला सांगतो वेळ प्रसंगी तुम्हाला देखील आम्ही तुमची जागा देखील दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आज तुम्हाला आम्ही सांगतो. या ठिकाणी आम्ही येऊन दाखवू. तसं तुम्ही मिटिंगाला नगरला येता, पण तिथं आम्ही काय करणार, आम्ही इथं येऊ. कारण तुमच्या सगळ्यांच्या मिटिंगा तिथं जिल्हा परिषदमध्ये असतात, कलेक्टर ऑफिसमध्ये असतात. कारण हा प्रश्न तुम्हाला सांगतो, हा कुठलाही या वैयक्तिक विषय नाही, तर हा धर्माचा विषय आहे. चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि तेरा तारखेला देखील ज्या वेळेला संभाजीनगर सारख्या ठिकाणी ज्या वेळेला तिथं जयंतीचे पोस्टर लावण्याचं काम सुरू होतं, तर एक जिहादी तिथं आला आणि त्यांनी काय केलं त्याचा सुद्धा आमच्याकडे व्हिडिओ आहे. म्हणजे त्यावेळी देखील आपल्यातले काही लोक शांत बसतात की ज्या बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिला, घटनेच्या माध्यमातून दिला, तर त्या बाबासाहेबांना सुद्धा हे मानायला तयार नाही, या तिरंग्याला मानायला तयार नाही. ते फक्त मानतात तर तो फक्त जिहाद मानतात, आणि तो मग कुठलाही असो, तो लव जिहाद असो, लँड जिहाद असो, किंवा आपण पाहिलं की तिथं कलमा नाही पडता आले तर मर्डर जिहाद सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांनी केला. म्हणून याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी आता आज कुठेतरी आपण खबरदारी घेतली पाहिजे. आणि म्हणून आजचा जो काही आपला रास्ता रोको होता, सकल हिंदू समाजाच्या सगळ्या मान्यवरांनी पडळकर साहेब या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या आपण निवेदन स्वीकारलेलं आहे, मागण्या आपल्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत. पण आज इथं हा विषय थांबणार नाही. जोपर्यंत तुम्ही ते अतिक्रमण काढणार नाही तोपर्यंत याच्या ठिकाणी हा संघर्ष, याचा पाठपुरावा आणि हा प्रश्न आम्ही सातत्यानं हा राज्य सरकारपासून तर आपल्या कर्जत नगरपालिकेपर्यंत हा या ठिकाणी ज्वलंत ठेवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.